आपण पाहत आहात बागलाण वृत्तांत, खबरबात महाराष्ट्राची.
अतिवृष्टीमुळे चाळीत साठलेला कांदा खराब होण्यास सुरुवात, जगावं की मरावं अशी द्विधा मनस्थितीत बळीराजा. नामपूर. गेल्या पंधरा दिवसांपासून दररोज मुसळधार पाऊस पडत असल्यामुळे नामपूर परिसरातील चाळीत साठवलेला उन्हाळी कांदा खराब निघत असल्याचे चित्र दिसत आहे. शेतकऱ्याला हमखास उत्पादन देणारे कांदा पीक आहे. कसबा पट्ट्यात या पिकाकडे मुख्य व नगदी पीक म्हणून पाहिले जाते. मात्र मागील वर्षापासून निसर्गाच्या लहरीपणामुळे कांद्याला ग्रहण लागलेले आहे. अनेक शेतकऱ्यांचा उत्पादन खर्च सुद्धा निघत नाही. अतिशय बिकट अवस्था निर्माण झाली आहे. यंदा शेतकऱ्यांचा कांदा जमिनीतच खराब झाला आहे. या कांद्यावर रोटर मारण्याशिवाय पर्याय उरलेला नाही. ज्या शेतकऱ्यांनी कसाबसा काबाडकष्ट करून चाळीत कांदा ठेवला आहे, त्यांचा कांदा खराब होताना दिसत आहे. आसमानी सुलतानी या दुहेरी संकटामुळे कांदा उत्पादक कमालीचा चक्रव्यूहात अडकला आहे. मार्केटमध्ये खराब माल विक्री गेल्यावर त्याला कवडीमोल बाजारभाव मिळतोय. यंदा कांद्याने बळीराजाचा चांगलाच वांदे केले असून शासनाने कांदा चाळीचेच पंचनामे करावे अशी मागणी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे तालुका अध्यक्ष राजेंद्र सोनवणे, ज्येष्ठ नेते खेमराज कोर, अरुण कोर, किशोर ढाळीज यांनी केली आहे. यामुळे शेतकऱ्यांचे कंबरडे मोडले गेले असून शासनाने त्यांना नुकसान भरपाई देऊन धीर द्यावा अशी मागणी होत आहे. बागलाण वृत्तांतसाठी विभागीय संपादक विनोद पाटील.